मिळवणं आणि त्या कामाला एक विशिष्ट स्वरूप प्राप्त करून देणं यासाठीचा आपला सगळा हा आटापिटा असतो. आणि त्यासाठी आपल्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत. उदाहरणार्थ या इथल्या शाळेचा विचार केला तर इथल्या शाळेतले पालक जे आहेत त्या पालकांना हे कळणं की इथे काहीतरी बदल होणार आहे आणि आपण या बदलात सहभागी असलो पाहिजे. मग आता प्रत्येक पालक आपल्याला आर्थिक मदत करेलच असं नाही. आणि मंत्री महोदयांचं शुभागमन होते, विनंती करतो आपण सगळे उभे राहून जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूयात. आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर आपण आपल्याकडे जे सन्माननीय पाहुणे आहेत त्या सन्माननीय पाहुण्यांपैकी काही मोजक्या पाहुण्यांना आपल्या गावाच्या वतीनं, आपल्या तालुक्याच्या वतीनं, या शाळेच्या वतीनं सन्मानित करणार आहोत. आदरणीय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे मंचावरती उपस्थित होत आहेत. विनंती करतो आपणही या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
सर्वप्रथम आज जागतिक बालिका दिन आहे, त्याबद्दल जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेची पाचवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी ओजस्वी सचिन बिरादार हिचा सन्मान तिच्या पालकांसमवेत सर्वप्रथम संपन्न होत आहे. माननीय शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य. तत्पूर्वी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत
सगळ्या सगळ्या मान्यवरांना
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. ज्याच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही, ज्या अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे साक्षात आभाळाचा सन्मान, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलनाने आजच्या कार्यक्रमाचा श्री गणेशा संपन्न होतोय. जागतिक बालिका दिनानिमित्त ओजस्वी सचिन बिरादार आणि जालिंदरनगरच्या विद्यार्थिनी या सर्वप्रथम या ठिकाणी समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न करतायत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी हर हर. सन्माननीय शालेय शिक्षण महाराष्ट्र राज्य शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, आमदार बाबाजी शेठ काळे, दीपप्रज्वलन संपन्न होतंय. असो समयी सोन्याची किंवा पंती मातीची, प्रकाश देणे धर्मतीचा, नाते तिची मानवतेशी. स्वतः मंद मंद जळत संपूर्ण आसमंत प्रकाशमान करणाऱ्या आणि ज्ञानदानाचा संदेश देणाऱ्या दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा या ठिकाणी श्री गणेशा संपन्न होतोय. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य दादाजी भुसे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार बाबाजी शेठ काळे, सन्माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य सचिन सचिंद्र प्रताप सिंह, संचालक S C R T Maharashtra राज्य राहुल रेखावर साहेब, सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद माननीय गजाननजी पाटील साहेब, आपणास विनंती आहे आपण दीपप्रज्वलन संपन्न करावं. सहसंचालक आयुक्त कार्यालय हरुण आतार साहेब, संचालक योजना कृष्णकुमार पाटील साहेब, उपसंचालक पुणे विभाग गणपतजी मोरे साहेब, सन्माननीय उपसंचालक कुल्लाळजी साहेब, सन्माननीय गणपतजी मोरे साहेब, सन्माननीय संजयजी नाईकडे साहेब प्राथमिक शिक्षण अधिकारी, सन्माननीय भाऊसाहेब कारे साहेब कार्यकर साहेब माध्यमिक शिक्षण अधिकारी, त्याचप्रमाणे विशेष कार्यकारी अधिकारी श्रीकांत पवार साहेब, विशाल शिंदे साहेब. जो टाळ्या वाजूया आपण मान्यवरांचा शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे. आणि जागतिक बालिका दिनानिमित्त आदरणीय शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते ओजस्वी सचिन बिरादार हिचा सर्वप्रथम सन्मान संपन्न होतोय. ओजस्वी सचिन बिरादार यांचे पालक सचिन बिरादार आपण देखील पुढे या. हे पुण्याला राहतात, आपलं घर त्यांनी भाड्यानं दिलेलं आहे आणि या परिसरात ते भाड्यानं खोली घेऊन जालिंदर नगर शाळेमध्ये आपल्या कन्येला त्यांनी ऍडमिशन घेतले आणि उत्तम अशी पाचवीपर्यंत ती शिक्षण घेते. एकदा जोरदार टाळ्या वाजूया तेजस ओजस्वी सचिन बिरादार हिच्यासाठी.
आनंद वाटला, तुम्ही घोषणा फार छान देता हो सगळे. चांगला विद्यार्थ्यांपेक्षा चांगला आवाज आला.
तदनंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान पुणे जिल्हा परिषदेचे प्रेरणादायी मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गजाननजी पाटील साहेब आपणास विनंती आहे. जोरदार टाळ्या वाजूया, सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर आपल्या सर्वांसमवेत मनोगत व्यक्त करतायत आदरणीय पुणे जिल्हा परिषदेचे सन्माननीय प्रेरणादायी शिक्षण आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब प्रास्ताविक करतायत. साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
मला वाटतं आता शांत राहा मागचे सगळ्यांनी आणि इथली जागा कमी करा. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे साहेब, आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार श्रीयुत काळेसाहेब, आमचे वरिष्ठ आणि शिक्षण आयुक्त श्री सचिंद्र प्रताप सिंग साहेब, एस सी आर टीचे प्रमुख श्रीयुत राहुल रेखावर साहेब, उपस्थित सर्व विभागाचे संचालक आहेत, सर्व उपस्थित पदाधिकारी, जालिंदरनगर शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी, त्यांचे पालक, राज्यातून विशेष करून अहिल्यानगर, धाराशिव, मालेगाव आणि इतर ठिकाणाहून आलेले सर्व उपक्रमशील शिक्षक, सर्व शि शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी. खरं तर आज काय हा भाषणाचा विषय नाही, फक्त प्रास्ताविक करण्यासाठी सर मी इथं उपस्थित आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं मी सर्वांचे इथं स्वागत करतो. हा सोहळा आहे तो जालिंदरनगरच्या शाळेला लोक सहभाग या विभागामध्ये टी फोर संस्थेने जे जगामध्ये वर्ल्ड नामांक नामांकन दिलं, नंबर एकचं नामांकन दिलं, त्या संदर्भात जी घोषणा झाली त्या घोषणेच्या संदर्भातला हा उत्सव सोहळा आहे. या निमित्तानं सन्माननीय मंत्री महोदयांची अशी सूचना होती की आपले उपक्रमशील शिक्षक सर्वांनी इथे यावं, कोणत्या पद्धतीचं शिक्षण इथं दिलं जातं हे सर्वांना कळेल. त्या निमित्तानं आपण सर्वजण इथं एकत्रित जमलेलो आहोत. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो, आपल्याच हस्ते चौदा जून रोजी पुणे मॉडेल स्कूलचा आपण कार्यक्रम घेतला गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये. त्यानंतरची जी एक मोहीम आपण सुरू केली, वारे गुरुजींचा त्यामध्ये मोठा सहभाग होता. मागे वाबळेवाडीची शाळा असेल किंवा नंतर जालिंदरनगरची शाळा असेल, इथं केलेले जे जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम आपण सर्व त्यामध्ये घेतले होते. पुणे जिल्हा परिषदेने आत्ताच त्यामधले बरेचसे विषय आहेत. थोडक्यात आपल्याला सायन्स व्हिजिट्समध्ये नासा आणि इस्रोची व्हिजिट असेल, त्यानंतर आम्ही आता तेरा चौदा नोव्हेंबरला सर आपण यायचं मान्य केलेलं आहे, ते साहित्य संमेलन आहे मुलांचं आणि शिक्षकांचं, बालगंधर्वला सर साहित्य संमेलन आपण घेतोय. त्याचसोबत सर्व त्याचबरोबर आता जी काही सिमोसॉफ्टची लॅब आपण पाहिली, अशा पंचवीस लॅब आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये आणि इतर स्टेम आणि अटल टिंकरिंग लॅब उर्वरित शाळांमध्ये मॉडेल स्कूलमध्ये घेतोय. त्याचबरोबर ॲथलेटिक्स आहे, ज्याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं हेल्थ चेकअप आहे आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत. या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आपण पुणे जिल्हा परिषदेमध्ये पुणे मॉडेल स्कूलच्या वतीनं करत आहोत. ही माहिती सर आपल्याला आहेच आणि त्याचाच एक भाग हा आपण जालिंदरनगरच्या शाळेमध्ये आज आपण बघतोय. माझी विनंती सर्व माझी सर आम्ही वारे गुरुजी आहेतच आणि त्यासोबत अजून पस्तीस जे मेंटर टीचर आहेत ते त्यांना आपण गट वाटून दिलेले आहेत. ते पालकत्व दिले वेगवेगळ्या आपल्या शाळांमध्ये की जे काही उपक्रमशील शिक्षक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये आपण या शाळेमध्ये केलेलं रिप्लिका सर्व शाळांमध्ये करावं असा आमचा पस्तीस शिक्षकांचा एक गट आहे, तो आपण सर्व पुणे जिल्ह्यामध्ये करतोय. त्यात ऑफकोर्स वारे गुरुजींसोबत अजून पस्तीस शिक्षक आपण ह्याच्यामध्ये करतोय. हा पॅटर्न आपण इथं राबवला आणि त्याचा रिझल्ट फार चांगला दिसतोय. म्हणजे शिक्षकांनी प्रथमतः सर्व शिक्षकांना आम्ही एकत्रित घेऊन हे सांगितलं की नॉर्मली अंतर्गत हेवे दावे असतात, मी त्याचं काय ऐकायचं, हा फार शाणा झालाय का, त्याला जास्त कळतंय, आम्हाला काय कळत नाही का वगैरे अशा गोष्टी असतात. ते बाजूला ठेवून आपला मुख्य हेतू काय आहे याच्यावर आपण फोकस करावं. आपला मुख्य हेतू आहे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्यावं, अद्ययावत शिक्षण द्यावं. त्यासाठी आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत आणि त्याचा प्रयत्न आपण करतोय. सर साधं उदाहरण द्यायचं तर इस्रोला आमची पन्नास मुलांची बॅच जाऊन आली आता चार दिवसाची आणि त्यांना सॅटेलाइट लॉन्च बघायला मिळालं. एकही विद्यार्थी पन्नास पैकी विमानात कधीही बसलेला नव्हता. म्हणजे तिथं एअरपोर्ट डायरेक्टरपासून सी I S एफच्या डायरेक्टरनी सर्वांनी त्यांना welcome करून इंडिगोच्या विमानामध्ये त्या सर्वांना पायलटनी स्वतः अनाऊन्स करून त्यांचं स्वागत केलं. तिथंपासून परत येऊपर्यंत ते एक त्यांना लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे. आता नासाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा विजाची प्रक्रिया आमची चालू आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे की हे सर्वच विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं एक्सपोजर आपण देतोय. तोच पॅटर्न राज्यभर कसा फॉलो करता येईल या संदर्भातली आजची कार्यशाळा म्हणा किंवा अभ्यास वर्ग म्हणा हा मंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सर मी आपल्याला आप, आपलं पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं जालिंदर नगर, मी इथं सर पाच वर्ष प्रांत ऑफिसर होतो, त्यामुळं ह्या भूमीमध्ये मी आपल्या आपलं स्वागत करतो आणि सर्वांच्या वतीनं आपल्या आपले धन्यवाद देतो. धन्यवाद.
जसं साहेबांनी आपल्याला सांगितलं की हा संवादाचा कार्यक्रम आहे, तर आपल्याशी आदरणीय भुसे साहेब संवाद साधण्यासाठी इथं आलेत. त्यामुळे भाषणं करणे, मनोगते व्यक्त करणे यापेक्षाही आपण एकमेकांशी संवाद आता साधणार आहोत. तर तसं आपल्याला बोलायचं आहे असे आजच्या आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे.
आज लोकसहभाग आणि सी एस आर फंडातून जालिंदर नगर शाळेला ज्यांनी मदत केली या मत मान्यवरांचा सन्मान आदरणीय दादाजी भुसे साहेब शालेय शिक्षण मंत्री यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सर्वप्रथम शाळेला जमीन ज्यांनी बहाल केली ते श्री चांगदेव झोडगे आणि मालक झोडगे, आपल्याला विनंती आहे आपण स्टेजवरती या, आपल्याला सन्मानित केलं जात आहे. तदनंतर मधुकरजी झोडगे आणि सुदामजी झोडगे या शेतकरी बांधवांना विनंती आहे शाळेला जमीन दिल्याबद्दल आपल्याला माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय बाबाजी रामचंद्र काळे साहेब आणि आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी गजाननजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य सचिंद्र प्रताप सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन.